नेहमीप्रमाणे बारामतीची ती सकाळ अत्यंत उत्साहात सुरू झाली होती. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलं होतं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या बालेकिल्ल्यात चार मोठ्या सभा गाजवण्यासाठी सज्ज झाले होते. पण कोणालाही कल्पना नव्हती की बारामतीच्या आकाशात आज नियती एक अत्यंत भयानक खेळ खेळणार आहे. घड्याळाचा काटा पावणे नऊच्या घराकडे सरकत होता आणि त्याचवेळी बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर काहीतरी असं घडलं ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचा पायाच हादरवून टाकला. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि अवघ्या राज्याला सुन्न करणारी बातमी वाऱ्यासारखी पसरली. मुंबईच्या सिल्वर ओक पासून ते दिल्लीच्या राजकीय वर्तुळापर्यंत एकाच नावाची चर्चा सुरू झाली. बारामतीमध्ये नेमकं काय घडलंय? अजितदादांचं विमान लँडिंग करताना नेमकं कोसळलं कसं? विमानाचा झालेला तो भीषण अपघात आणि त्यानंतर समोर आलेली ती धक्कादायक बातमी ऐकून महाराष्ट्राच्या जनतेच्या काळजाचा ठोका चुकला. ज्या नेत्यांना अवघा महाराष्ट्र आपल्या कामाच्या धडाक्यानं आणि रोखठोक स्वभावानं भारावून टाकला होता, त्याच नेत्याच्या बाबतीत इतकी मोठी दुर्घटना घडल्यानं सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. या अपघातात अजित पवारांचा अंत झाला ही बातमी जेव्हा समोर आली तेव्हा कोणालाही त्यावर विश्वास ठेवणं कठीण जात होतं. या भीषण अपघाताचा घटनाक्रम समजून घेताना अंगावर काटा येतो. सकाळी लवकर अजित पवार मुंबईहून बारामतीसाठी रवाना झाले होते. त्यांच्यासोबत विमानात इतर सहा जण सुद्धा होते. सगळं काही सुरळीत सुरू होतं. पण जेव्हा विमान बारामतीच्या विमानतळावर लँडिंगसाठी खाली येत होतं तेव्हा अचानक काहीतरी विपरीत घडलं. विमान धावपट्टीला स्पर्श करणार तितक्यात काही तांत्रिक बिघाड झाला की हवामानाचा अंदाज चुकला हे अद्याप गूढ आहे. पण तो अपघात इतका भीषण होता की विमानाचा चक्काचूर झाला आणि काही वेळातच बचाव पथक घटनास्थळी पोहोचलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. या संपूर्ण घटनेत सर्वात जास्त चर्चा झाली ती म्हणजे शरद पवारांची. एका बाजूला अजित पवारांच्या अपघाताची बातमी सोशल मीडियावर वणव्यासारखी पसरली होती, पण दुसरीकडे हे वृत्त ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यापासून काही काळ लपवून ठेवण्यात आलं. याचं कारण म्हणजे शरद पवारांचं वय आणि त्यांचं अजितदादांवर असलेलं प्रेम. ही बातमी ऐकल्यावर त्यांना मोठा धक्का बसू शकतो, त्यांची प्रकृती बिघडू शकते ही बातमी प्रशासनाला आणि त्यांच्या जवळच्या लोकांना होती. राजकारणात कितीही मतभेद असले तरी काका पुतण्याचं नातं काय होतं हे सर्वांनाच ठाऊक होतं. त्यामुळेच एक अत्यंत सावधगिरीची योजना आखण्यात आली. शरद पवारांना ही बातमी थेट न सांगता आधी त्यांना तातडीने मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं डॉक्टरांच्या देखभालीखाली यांना या भीषण वास्तवाची कल्पना देण्यात आली. शरद पवारांना जेव्हा अजित पवारांच्या निधनाची बातमी समजली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरील भाव आणि झालेला मानसिक धक्का शब्दात मांडता अशक्य आहे. ज्या पुतण्याला त्यांनी राजकारणाचे धडे दिले, ज्याला आपल्या हातानं मोठं केलं, तो असा अचानक सोडून जाईल याची कल्पना त्यांनी स्वप्नातही केली नव्हती. काही काळ रुग्णालयात राहिल्यानंतर आणि डॉक्टरांनी त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितल्यावर ते पुन्हा सिल्वर ओकवर परतले. आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे की हा अपघात नेमका झाला कशामुळे? हे विमान आधुनिक तंत्रज्ञानानं सज्ज होतं, मग लँडिंगच्या वेळी असा बिघाड कसा काय होऊ शकतो? तपास यंत्रणांनी तातडीने घटनास्थळाचा ताबा घेतला असून विमानाचा ब्लॅक बॉक्स शोधण्याचा प्रयत्न सुरू आहेत. या बॉक्समध्ये त्या शेवटच्या काही मिनिटांमधील वैमानिकांचं संभाषण आणि विमानाची तांत्रिक स्थिती याची माहिती दडलेली असते. तो हाती आल्याशिवाय अपघाताचं खरं कारण समोर येणार नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार तांत्रिक बिघाड किंवा लँडिंगच्या वेळी अचानक बदललेलं हवामान याला कारणीभूत असू शकतं. अजित पवार यांच्या कार्याचा आवाका पाहता हे केवळ एका कुटुंबाचा किंवा एका पक्षाचा नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राचा मोठा ऱ्हास मानला जातोय. पहाटेचा माणूस म्हणून ओळखले जाणारे अजितदादा आपल्या शिस्तीसाठी आणि कामाच्या वेगासाठी प्रसिद्ध होते. बारामतीचा कायापालट करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. आज त्याच बारामतीत त्यांच्या सभा होणार होत्या, जिथे हजारो लोक त्यांची वाट पाहत होते. पण त्या सभांच्या ऐवजी आता तिथे फक्त भयानक शांतता आणि शोककळा पसरली. त्यांचे समर्थक धाय मोडकून रडत आहेत. कोणालाही हा प्रकार पचनी पडत नाहीये. राजकारणाच्या पलीकडचं नातं आज या निमित्तानं सर्वांना पाहायला मिळालं. शरद पवार आणि अजित पवार यांच्या राजकीय मतभेद कितीही झाले तरी कुटुंबाच्या स्तरावर ते नेहमीच एकत्र होते. पवारांच्या कुटुंबात झालेला हा मोठा आघात सावरण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आज त्यांच्या पाठीशी उभा आहे. सिल्वर ओकवर सध्या स्मशान शांतता पसरली असून राज्याच्या कानाकोपऱ्यातून नेते आणि कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. अजितदादांच्या निधनानं राजकारणातील एक धगधगतं पर्व संपलं असल्याची भावना सामान्य जनतेतून व्यक्त होती. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराला तो पहिला दिवस होता. अजितदादांनी सकाळपासूनच कामाचा सपाटा लावला होता. त्यांचा उत्साह नेहमीप्रमाणे दांगडा होता. कामाचा बोला असं म्हणत प्रशासनाला धाकावर ठेवणारा हा नेता आज शांत झाला. त्यांच्या विमानासोबतच नेमकं काय घडलं याचा शोध आता उच्चस्तरीय समितीमार्फत घेतला जाणार आहे. विमानात असलेले इतर सहा जण कोण होते आणि त्यांची प्रकृती कशी आहे याबाबतही आता हळूहळू माहिती समोर येतील. पण या सर्वांमध्ये अजितदादांच्या जाण्यानं पडलेली पोकळी कधीही भरून न निघणारी. बारामतीच्या ज्या मातीनं अजितदादांना प्रेम दिलं त्याच मातीत आज त्यांच्या अपघाताची वार्ता पोहोचली. तिथल्या गावकऱ्यांनी सांगितलं की सकाळी हवामान थोडं खराब होतं, पण विमान लँडिंगला इतकी मोठी अडचण होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. विमानानं धावपट्टीवर पाय ठेवण्यापूर्वीच काहीतरी मोठं संकट ओढवलं. प्रत्यक्षदर्शनींच्या म्हणण्यानुसार एक मोठा आवाज झाला आणि त्यानंतर धुराचे लोट आकाशात दिसू लागले. लोकांनी धाव घेतली, पण आगीच्या ज्वाळा इतक्या मोठ्या होत्या की कोणालाही जवळ जाणं शक्य नव्हतं. प्रशासकीय पातळीवर आता मोठी खळबळ उडाली. मुख्यमंत्र्यांनी आपले सर्व दौरे रद्द करून तातडीने बैठका बोलावली. महाराष्ट्रानं एका कार्यक्षम नेत्याला गमावलंय अशी शोक भावना व्यक्त केली जाते. विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही आपल्या संवेदना प्रकट केल्या आहेत. राजकारण बाजूला ठेवून सर्वजण आज या घटनेमुळे हळहळ व्यक्त करतात. महाराष्ट्राच्या विधानसभेतील दादांचा तो बुलंद आवाज आज पुन्हा कधी ऐकू येणार नाही ही जाणीव सर्वांना अस्वस्थ करत आहे. अपघाताच्या ठिकाणची दृश्य अत्यंत विदारक आहेत. विमानाचे अवशेष विखुरलेले असून तिथे रक्ताचे डाग आणि विखुरलेले सामान पाहून काळजाचा थरकाप उडतोय.
तपास यंत्रणांचे अधिकारी प्रत्येक तुकड्याची बारकाईने पाहणी करतात. हा घातपात तर नाही ना, असा संशयही काही जणांकडून व्यक्त केला जातो. मात्र जोपर्यंत अधिकृत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत कशावरही शिक्कामोर्तब करणं घाईचंच ठरेल. पण महाराष्ट्राच्या एका शक्तिशाली नेत्याचा अशा प्रकारे अंत होणं ही राज्यासाठी मोठी शोकांतिका आहे. शरद पवारांच्या आयुष्यातील हा सर्वात मोठा आघात मानला जातोय. आयुष्याच्या संध्याकाळी आपल्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला अशा प्रकारे गमावणं हे कोणत्याही माणसासाठी असह्य असतं. त्यातच अजित पवार हे त्यांच्या राजकीय वारसाचा एक महत्त्वाचा भाग होते. पवारांनी स्वतःला सावरलं असलं तरी त्यांच्या डोळ्यातील अश्रू बरंच काही सांगून जातात. बारामतीकरांसाठी तर अजितदादा हे केवळ नेते नव्हते, तर त्यांच्या हक्काचा माणूस होता. आज बारामतीमधील प्रत्येक घरात शोककळा पसरली. पुढील काही तासात या अपघाताची सविस्तर अहवाल समोर येईलच. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून त्यानंतर अंत्यसंस्काराची वेळ आणि ठिकाण निश्चित केलं जाईल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जनता आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी बारामतीच्या दिशेनं आणि मुंबईच्या दिशेनं कूच करत आहे. ही घटना केवळ एका अपघाताची नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील इतिहासातील एका काळ्या दिवसाची नोंद आहे.